तर गुड मॉर्निंग गाईज, आज नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज मी गावाला आलेलो आहे. तर दाखवतो तुम्हाला, येऊन सकाळ झाली पण तुम्हाला मी आत्ता ब्लॉग चालू केलेला आहे. आणि तुम्ही हसू नका डुकरांनो, काय दिसतंय मला तेव्हा काय करते तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तर विषय कसा आहे, तर आज आम्ही शेतामध्ये नाही का रानामध्ये ऊसाला खत टाकणार आहे. तर तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो कसं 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 नियोजन आहे. तर खूप कामं होती, खूप कामं केलेत मी आता. आणि आणि तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. हे काय चाललंय तुमचं? काय पूर्ण बिर्ण कशाला?
काहीतरी आहे आज म्हणून.
काय आज?
होळी.
आज होळी? कोणी केलं ते? उद्या असते होळी. आज होळी आहे?
मग?
खरं?
हा मग.
काय होते मग आज? काय पुरण कळलंच नाही मला होळी आज.
दिवस अख्खा संपलं तरी पण आज होळी माहित नाही.
सकाळपासून फिरत बसलो असतो मग.
हा ना, कामच नाही येत आमचं काय.
चला ये लवकर बाटले घेऊन वर.
हा येत.
चला शेट चला, बाटल्या बिटल्या घ्या, मटेरियल वर आहे.
चला मटेरियल टाकायचंय.
आता आम्ही चाललोय फावडं घेऊन बादल्या. हे आपलं शेडचं काम पूर्ण होत आले, थोडं राहिलं बाकी. हे तुम्हाला आम्ही नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे पूर्णपणे झाल्यानंतर. तर मित्रांनो बघा, मागच्या वेळेस पेरलेला भुईमुग या. हा भुईमुग कसा तुम्हाला झूम करून दाखवतो, झूम होत नाही हे पुढून दाखवतो.
हा चालतंय.
हा भुईमुग आहे, हा भुईमुग पेरला आता बारीक आहे, येईन थोड्या वेळाने मोठा, थोड्या वेळाने म्हणजे थोड्या दिवसांनी. तर थोड्या दिवसांनी मोठा येईन, मग शेंगा खायला येतील. त्याला अजून 2 महिने बाकी आहेत. तर चला आता आम्ही ऊस दाखवतो तुम्हाला. मागच्या वेळेस ऊस केवढा होता आणि आता केवढा झाला. तर हे ऊस आहे आपला, आता इथून डायरेक्ट एंडिंग पर्यंत,
डायरेक्ट हायवेला, हायवे टच.
प्रायव्हेटच. 2-3 दिवसातच घाम काढलाय.
<laughs>
दुकानात बसणे आणि बिझनेस करणे आणि शेती करणे जमीन आसमानचा फरक आहे.
मग काय,
ते रात्री दार धरा, इकडं मोटर सटली, तिकडं पाईप सटला, मोटर जळली. अरे अरे अरे, लय वैताग आहे.
ते सोपं काम आहे दुकानात बसणं.
सोपं काम नाही, खरंच नाही. रियालिटी मध्ये जेव्हा केलं तेव्हाच कळलं मला काय असतं.
शेती काय असते. एवढं लवकर दमलं का? शेती सोपी नाही.
त्यांनी कधी शेती केली नसेल रे.
हम्म.
कुठल्याही मंत्र्याने शेती करायला लावा मग कळेल त्यांना.
यांची बिझनेस असतील मोठी मोठी दोन नंबरची काय.
आणि त्यातनं पण यांना पैसे भेटत नाही म्हणल्यावर काय.
तर बघू ह्याचे आपल्याला पुढच्या वर्षी किती पैसे येणार आहेत. एखादी फॉर्च्युनर बिर्च्युनर आली म्हणजे बाद झालं.
<laughs> उसात ना फॉर्च्युनर.
मग ऊस केला फॉर्च्युनर आणले पुढच्या वर्षी स्टेटस.
<laughs> उसा जीवावर.
आणि डाळिंब आहे, हे डाळिंब आपली नाही मित्रांनो, ही चुलत्यांची डाळिंब आहे, पण आपण खाऊ शकतो.
हम्म.
तर हा माल आणलेला आहे मी टाकायला. हे काय
युरिया.
हे युरिया आहे का? हा युरिया तर लिहिलेले. हा सुपर नीम आहे 15-15 आणि हा बकेट. असं सगळं प्रकारचं नाही का मिक्स करणार आहे आणि हे टाकणार आहे. आता एक एक मिक्स करतो आम्ही, तुम्हाला दाखवतो.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in
अशी धरली, मूठ घेतली, टाकली.
तर आता झाला मिक्स करून खात, आता आम्ही टाकतोय. चला क्या बादल्या बारा मिक्सर रेडी झालेलं आहे पूर्णपणे सगळ्या पिशव्यांचा.
मिक्सर रेडी झाले.
एक एक तरी दहा.
आता चालू, मी पण जातो. चला. ए झालं का? झालं. आणि खालचं कोण आपला पप्पा करायचा?
किती सोपं आहे, लगेच होतंय.
हा सगळं करा, आम्ही बसू का?
उन्हात मस्त वाटतंय ना?
हा ना, ते म्हणते किती सोपं आहे. थांब आता मी म्हणतो आराम करतो, सोपं आहे.
एकटीलाच टाकू दे.
एकटीला टाकू दे. ये इकडे चल बादली घेऊन.
गोड आहे.
काय
आवरा की पाटा पाटा पाटा, काय टाइमपास लावलाय.
लय कामाची लागून गेली. एक आताशी बादली आला, आमच्या 2-3 राऊंड झालेत, तुझी एक बादली आताशी झाली. हा असं पाय झटक आणि संध्याकाळी म्हणावं मला पाय दाबून दे म्हणजे झालं. हा बर कापलं अहो दवाखान्यात जायचं का ऑपरेशन करायचा? बाहेर लवकर.
ह्याच्यात टाकते मी. अयो नको.
<laughs> हा उचल उचल,
हेच बरे.
हेच बरे.
उचला. लय जड आहे.
उन्हात कसं वाटतंय? मजा येते का उन्हात?
ह्याला लागलं होतं आगागच होते.
होय.
खरंच का?
शेती लय सोपी वाटली का तुम्हाला?
होय,
हं?
तिने किती वर्षात केली असेल? होय, तुमच्या इकडे करत होती का? नाही ना?
करत होती एवढं थोडं थोडंफार.
थोडंफार एक बादली टाकून यायची, घरी जायचं, झोपायचं सरळ.
हम्म.
होय, बोलाय बी लाज वाटत नाही.
हा म्हणते हो.
पुण्यात सूर्यप्रकाश मिळत नाही, इथं कसं सूर्यप्रकाश?
तिथं सूर्यप्रकाश
व्हिटॅमिन डी वाढेल.
चला
होय.
चला, अजून लय करायचंय मित्रांनो, करतो.
कामाला लागा.
सुट्टी नाही आज आपल्याला, पूर्ण करूनच घरी जायचंय.
होय, मग हे परत खाली नेऊन तिथं हे करायला पाहिजे की मिक्स.
हा हा
खाली न्यायच्यात पिशवी.
खाली करायचं परत मिक्स अजून.
हे पिशव्या खाली नेऊन टाकायचे मध्ये.
हा मग पटपट आवरते. एका तासात झालं पाहिजे. बघू चल, तिघाची शर्यत लावायची, कोणाचं पहिले होतंय सारं.
चला
चल चल,
चला, मला हरवून दाखव तुम्ही.
होय होय, चल बघू.
आलोच, चला तुमच्या पुढं.
हा चला चला लवकर. त्या आधी पण असा थोडासा झालाय, तिथनं पुढं मी
चला घ्या.
हाना हाना कना कना कना, अजून अर्ध तर हो.
त्यांना लय टाइमपास करतात नुसती.
आणा ना, अर्ध झालं ना, अर्ध झालं ना, मग जारी.
अयो
काय आलं?
काय तर वळवायला ह्यो माझा आहे, निम्मा झालाय. त्यांना विचारून देऊन टाक.
असं ना, असं नाही आहे यांच्याकडे इथं. तर मित्रांनो झालेलं आहे टाकून, आता अंग वळाना, हात पण वळाना. आता कसं जायचंय घरी आणि काय माहिती. आता आम्हाला परत जायचंय यांच्या घरी. ये आदमी के घर पे जाने गए. खायला आहे का काय?
कुछ भी नाहीये, इथूनच जेवून जायचं तिथं काय.
कुछ भी नाही, इथूनच येऊन जायचं.
हा
बर.
इकडं सूर्य आहे, इकडं चंद्र आहे. बघा गावाकडचा सनसेट.
सूर्य कुठे?
लाईट आहे काय ती?
<laughs> लाईट यो सूर्य आहे, पण मग दिसेना सूर्य कुठे.
<laughs> मी म्हणलं सूर्य आहे. सूर्य मावळा,
<laughs>
इकडून चंद्र उगवलेला आहे. कसं आहे, 2 तासात जाम झालं काय? जाऊ दे.
ही गाडी एक सारखी बंद पडते.
कुठनं कुठनं गाडी घालता काय सांगता येत नाही तुमचं. पाडायचं मला तुम्ही.
तर हॅलो गाईज, कालपर्यंत आम्ही रानातली कामं केली आणि नंतर ना मम्मीच्या घरी आलो आणि ह्यांच्या मागं लागून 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 आता आम्ही बाहेर फिरायला चाललोय, म्हणजे मैत्रिणीकडे चाललोय. खूप दिवसा म्हणजे लग्न झाल्यापासून पहिल्यांदा, म्हणजे मी तिच्या घरीच गेले ना अजून, पण भेटले एकदा लग्न झाल्यावर आणि आता तिच्या घरी चाललोय.
लय मजा वाटत असेल तुला आता, है ना?
हा. हा.
हा.
हा.
तर गाईज, आम्ही चाललोय पंढरपूरला. पंढरपूरला चाललोय. असा विषय काय, हिच्या मैत्रिणीला भेटायचं, तिथून पुढे हिच्या कोण आहे आत्याच्या घरी जाणार आहे.
आता
तिथं द्राक्षाची बाग आहे असं ही म्हणतीये, पण तिथं काय माहिती वाटाण्याची बाग असू शकते. <laughs> तरी आपण ती बघूया, मग एन्जॉय करूया, खाऊ पिऊया. पुढं बघत जावा काय काय होते, नवीन नवीन अँटिक पीस भेटत राहतात. तसंही भेटलं कार्टून फार कसं त्याला रस्त्यात सोडून यायचं येताना.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love.
पपया आणली काय?
ठीक आहे. चला.
कुठं जायचे?
द्राक्ष याला चाललेलो आहे द्राक्षाची बाग. सो चलो.
शो चलो.
सो चलो.
हे वासरू तुझ्यासारखं दिसतंय ग.
ठीक
इकडे ये की जरा, इकडे ये, असं थोबड कर की. इकडे ये, सेम सेम असं असं इकडे खाली खाली इकडे ये.
आहे. ए,
कसं कसं
कुठे आहे बाग?
रस्ता हुकली पोरगी.
5 वाजले तरी ऊन काय कमी होत नाही.
ऊन येते, त्याच्यानुसार चालायचं आपण, आपल्यानुसार ते नसतं चालत.
होय. चल.
हे कशाचं पीक आहे बघ.
कसं
कसं?
झालं का? खराब झाले.
तर मित्रांनो, द्राक्षाच्या बागेत आलोय आम्ही.
खराब आहे.
खराब होतात म्हणे, बेदाना नाही दिली.
<laughs>
खाऊन बघ कसं लागतंय.
भारी.
अरे पुण्यात कसे किलो आहेत?
70, 60, 80, 90, 100.
काही पण पाडा नाही म्हणायला लावला. किलो कसे इथून तुमच्याकडनं कसे उचलते?
तिथनं 30-35 रुपये.
30-35 कसला रेट आहे पुण्यात? 100 150, 100 रुपये किलो.
किलो नाही, 1.5 किलो.
1.5 किलो मग तेच की, पण किती स्वस्त आहे. ताजे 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 नुसते द्राक्ष, नुसते द्राक्ष. कसे द्राक्ष बघा. असं काय तर लावा तुम्ही, नुसत्या म्हशी म्हशी करू नका, कळलं का? गेल्यावर सांग घरी काय लावणार म्हशीची बाग.
डाळिंब.
डाळिंब. हिरव्यापेक्षा पिवळा माल चांगला आहे, पण हिरवे सवय झाली माणसाला. पाहिजे तर हिरवच पाहिजे.
ह्या वर्षी पिवळ्याला लय हे करायला लागले व्यापारी.
मार्केट.
पिवळा असला लगे उचलायला लागले तुम्हाला.
ए खाऊन घे फक्त. मी म्हणलं खायचं राहतंय का, ते संपतच आले. बाग संपवशील यांची.
कुत्र्याला खायची का द्राक्ष?
कुत्रं निघतंय का?
एवढी द्राक्ष घेऊन आलेत आपल्याला घरी घेऊन जायला.
भरपूर ते का तुला?
हा ना, एवढे अख्खे मीच खाणार आहे सगळे.
चक्कर येऊन पडायची रोड मध्ये. कुठं द्राक्षाने दारू सारखं चढतं ते द्राक्ष.
होय, काळी चढ काळी.
आहे का नाही?
खाली बांधलं का तुम्ही?
बघा ना दोघं माझा.
द्राक्ष जास्त खाल्ले चक्कर येते.
नाही नाही, तुमचं.
बहुत टेन्शन आले बाबा. काय होते आता, काय होते?
ऑपरेशन आहे आता तुमचं डायरेक्ट. काय एक्सरेला घाबरताय तुम्ही?
ऑपरेशन आहे. आता असंच एक थांबले नाही.
तर आता आम्ही हॉस्पिटलला आलो आहे आणि ह्यांनी मला काहीच सांगितलं नाही. मला डायरेक्ट बोललेत की नाही का पोटाचं ऑपरेशन करायचं आहे. दोघं पण मला इथं बसवलं आहे आणि दोघं पण आतमध्ये गेलेत. काय आयडियाच नाही आहे मला, काही सांगत पण नाही आहेत काय झालं आहे काय नाही. काय झाले? हॉस्पिटलला का आलोय आपण? काय झाले काय सांगत पण नाही आहेत. ताप आलाय का?
काय नाही काय नाही, नॉर्मल आहेत रिपोर्ट सगळे.
ताप आलाय?
ऑपरेशन आहे माझं.
कशाचं?
काय
कशाचं?
काय सांगतो मग, ठेवते मोबाईल.
तो कशाचं ऑपरेशन आहे ते पण सांगत नाही. एवढं वेळ सांगितलं नाही मला, डायरेक्ट आले दोघंच्या दोघं आतमध्ये, म्हणून मी ब्लॉग चालू केला.
तुला मस्तच वाटते अजून है ना?
मस्करी काय?
तुला काय कळा ना पुढचं काय बोलायचं, ठेव.
ऑपरेशन.